किती वेळ झाले मी गंगारामची वाट बघते, अजून आले नाही. कुठे राहिले तर माहीत नाही. आले?
हा आलो.
का बरं इतका उशीर झाला?
काय झालं माहिती आहे का, गाडीच पंक्चर झाली.
हम्म.
गाडी रस्त्यात लावली आणि तसंच आलं.
हां.
आता म्हणलं पंक्चर काढायला जर गेलो तर अजून वेळ होईल, तुला राग येईल परत, म्हणून मी गाडी रस्त्यातच लावली ना आलो निघून.
हां.
<clears throat> मग
मग काय नाही, निवांत.
निवांत, तुझीच मजा आहे बघ.
हां. कसली मजा?
हा नाही, तशी माझीच मजा म्हणायची हाय का नाही? पण ती मला सांग महत्वाचं, तू घरात सासू बिसूला काय बोलली बिलली नाही ना?
नाही, मी काहीच बोलले नाही सासूला.
गपचूप आली, मोबाईल ठेवून आली घरी?
हा. हा, मोबाईल ठेवून आले घरी.
हां, तेवढं एक बरं झालं, नाही तर तुझा मोबाईल तुझ्या पैसे असला सारखाच मग तो वाजत राहतो.
हा.
हां, कधी दोन शब्द तोंडातनं शब्द नाही निघाला तर लगेच मोबाईलची रिंग. आज बरं झालं, मी तर माझा आहे ना बंदच करून ठेवलाय बघ,
बरं झाला.
नाही तर ती माझी आवतच लगेच मागं लागते, माहिती आहे ना तुला.
हा.
फोन लगेच, आ कुठं आहे, या ना भाजीला घेऊन. मरू दे, आज एकांत भेटला. <clears throat> जाऊ दे, मला आहे ना जवळजवळ 6 महिन्यानंतर आज तू भेटलीस.
हो ना.
तुला आठवण येत नाही का ग माझी?
येते, पण काय करू?
हां, काय करू वर्ण म्हणते बघ. अरे मी तर रोज आठवण करतो तुझी, पण तू काय येत नाही काय नाही. तुला फोन लावायचं म्हणलं तर ती भीती परत मनात.
मग घरचे लोक राहतात ना, सासू वगैरे राहते ना.
हा ना, तुझी सासू नाही तर नवरा, तो धीर, आणि त्याच्यात तुझी ती ननन, ती तर बटक भवानीच आहे म्हणा.
हा.
लगेच कोणाचा फोन वाजतोय, मला इकडून लगेच आवाज आला काय मी कट करतो मग. हां बरं जाऊ दे, फिरायला जायचं का आज मस्तपैकी कुठं?
हा, जायचं ना. चला, कुठं जाऊ?
वेळ आहे ना पण तुला?
हा, वेळ आहे मला. कुठं जायचं?
हां मग जाऊया गावात मस्तपैकी पिक्चर बिक्चर बघूया.
हा, चला ना मग.
तो पुष्पा 2 पिक्चर लागलाय माहिती आहे का तुला?
हो, चला चला, जाऊ आपण मग.
झुकेगा नाही साला, बघायचं आहे मला पिक्चर खरा.
हा. हो, चला, मला पण बघायचा आहे तो पिक्चर.
पिक्चर बघायला गेलो असतो पण आता नाही का, रिक्षान जावं लागेल गपचूप. तुला जर गावात नाही न्यायची म्हणले, परत तुझा नवरा कुठं गावात जर असला आणि त्यांनी बघितल्यावर झाली भांडणं.
मग.
मला काय तो दोन शब्द बोलल, पण तो तुलाच मारत घेऊन जाईल ना.
हा.
मग रिक्षावाल्याला फोन करून बोलवायला लागेल.
मग कसं जायचं?
हा थांब जरा फोन लावू आपण रिक्षावाल्याला. रिक्षावाला काय त्याचं नाव, पप्या नाही का?
हा.
पप्यालाच बोलवलं पाहिजे. पप्या आहे ना आपल्या गोष्टी कुणाला सांगत नाही.
हा, त्यालाच बोलवा की मग.
हां त्यालाच बोलतो. हॅलो पप्या, गंगाराम बोलतोय. कुठे आहे रे? हायला पिक्चर बघायला जायचं होतं रे मला. हां ते पुष्पा 2 पिक्चर बघायला जायचं होतं. ये ना यार, मग एक तास लागेल. येडा बिडा आहे का काय? अरे यार एक तास म्हणलं मला तिकीट भेटेल का? आणि ऐक ना, दोघंच जाणार आहे आम्ही. हां वहिनी नाही रे, तुला सगळं सांगत बसायला का? अरे ते सामाची बायको नाही का सोनाली, हां आम्ही दोघ. तू येतो का सांग? बरं बरं ये मग, वाट बघतो बरं का. हां
कुठं जायचंय?
हां दवाखान्यात जायचंय.
दवाखान्यात?
हां
कोणाला रोग आला?
ते मला
काय झालं तुमचं? एका एकी मुळ्यात उठले का बॉम्ब पडलाय तुमच्यावर लय मोठा?
अगं पोट दुखायला लागलंय. I I I
he Satve कोण आहे का? काय सटवे?
अगं पोट दुखत होते म्हणून मी इथे थांबले त्यांना बघून.
ती हां मला बघून थांबली इथं.
तुला काही लाजाचा पत्ता?
कसली लाज?
कोणाची बायको ही?
ती समाची.
साम्याची बायको आहे.
हा.
आणि ती तुमच्या संग काय करू राहिली, काय उकडून राहिली इकडे?
अरे इथं पोटात दुखत होतं म्हणून आली ती.
सर सकाळचे गण चांगले होते ना तुम्ही? हा नाही तेव्हा गण चांगले होते ना.
अगं नवऱ्या अगं
एका एकी काय झालं तुम्हाला? काय रोग आलाय तुम्हाला? हा
अगं नवऱ्याचा काहीतरी विचार कर.
काय बाय तू मानावर चिटकून कशी काय बसली?
अगं सांगितलं ना त्याचं पोट दुखत होतं म्हणून मी इथे थांबली त्यांना बघून.
हा काय त्याच्या पोटातल्या आतडे वरून काढीत होती काय तू?
अय
हा
अगं
बरं बास की, तिला का बोलती तू?
तिला का बोलती म्हणजे?
हा
ती बसलीच कशी काय तुमच्या जवळ एवढी चिटकून?
मग बस ना, बसली तर काय झालं? तर माणूस माणूस आहे, माणसाच्या मदतीला येत, जनावराच्या मदतीला जात नाही.
म्हणजे बरं झालं आताडे पोपशे ओढून नाही काढले तू त्याचे.
मग अगं
हा तुला तेवढंच पाहिजे.
हा
रिक्षावाल्याला बोलवणार होती मी दवाखान्यात न्यायसाठी.
हा का? 4 महिने झाले. हा 4 महिन्यापासून म्हणते माहेराला जायचं तर ते नाही. आता महिना झाला पिक्चर निघाला पुष्पा 2, म्हणलं पुष्पा 2 बाहेर जायचं, मला नाही नेलं, या सटवीला बरं नेऊ लागले.
कोण म्हणलं तुला पुष्पा टू बघायला चाललोय?
हा ऐकलंय मी मा कानात, मा कानात खिळे नाही ठोकले असे, नाक खिळे मोठाले असे ठसा ठसा नाही ठेसले मा कानात.
तू तू ऐकलं का सगळं?
हा ऐकलं का? म्हणजे म्हणजे नाटक करीत होते का?
करते काय तू? अरे नवऱ्याची काहीतरी इज्जत ठेव.
काय करते म्हणजे कायची घंटे इज्जत तू? हा अरे रताळ्याची तर इज्जत राहिली का तुला मानाजरेत?
तू नीट बोल बरं का. अगं तू नीट बोल बरं का.
मी आला असतं तर परवडला असतं माग.
हा
हा मीच वाचवलंय, गंजमुळे झालं होतं ना केवढं मोठं.
हा
हा मी वाचवलं, याचे असे पांग पेटू राहिले का तू?
तुला काय कमी केलंय मी?
मला काय कमी केलं म्हणजे काय? मला काय सवत बी आणून ठेवतो काय एखादी? हा काय लय केलं रे माझ्यासाठी? लय भारी बांधले तो, काय केलं मग?
काय नाही केलं. हा चांगलं घर बांधून दिलं, गाडी तुला फिरायला सेपरेट घेऊन दिली, अजून काय पाहिजे तुला?
हा हा बाईला आहे ना काही नसलं तरी चालतंय, ती ना बिना सोन्याची राहू शकती, काही पैसे नसले तरी राहीन, पण असे बाया संग पाहून नाही राहणार.
हा खूप
कळालं का? का बरं तुला नवरा नाही का? हा
आहे ना, बिगर नवऱ्याची आहे का मी?
मग तो नवरा तुला कमी पडतो का? करीत नाही का तो तुला?
माझा नवरा मला कमी पडत नाही.
मग तू कस काय मग माना?
माझा नवरा लय चांगला आहे.
चल देतो नवऱ्याचा नंबर दे पटकन.
मी कशाला माझ्या नवऱ्याचा नंबर देऊ?
बोल गबासा तुम्ही नाही तर बुक्की टाकेन मी आज तुम्हाला.
तुझ्या नवऱ्याचा नंबर तुला काय कामाचा आहे?
जास्त शान आलं का?
बसलो गप सोड.
हा चल बोल होता नवऱ्याला. कोण तो नवरा मला पाहू दे.
माझा नवरा घरी नाहीये.
तो कुठे जाऊ काय उकडायला जायला का तो?
मग तुला काय करायचं आता?
उपटायला गेला कोणाचे?
आता गेला तर गेला, तुला काय करायचंय?
हा,
तुला काय करायचं?
मला काय करायचं नाही, मी मा पाहिन त्याला बोलव तू लगेच.
ते उपटायला जाऊ नाही तर बारा बांधायला जाऊ, तुला काय करायचं आहे?
तुम्हाला लोकांच्या बायको संग काय करायचं होतं?
कोणाला?
तुम्हाला काय करायचं होतं तेच मलाही करायचं.
आता हे खरं सांगू का तुला, माझं आणि तिचं लफड आहे.
हा
काय म्हणायचंय तुला बोल.
आहे ना, हा बोलवतो नवऱ्याला बोली.
ह
माझा नवरा नाही नाही बोलवत, माझा नवरा घरी
नाही बोलवत.
नंबर देणार फोटो काढून लगेच मी ये बाय व्हायरल करील बरं का.
नाही.
हा व्हायरल करील दोघांचे फोटो.
काय
ध्यानात राहू दे, गेली तर गेली, या सांगतेची इज्जत मला काही घेणं नाहीये
हा, घे ना मग माझ्या नवऱ्याचा नंबर घे.
कोणाची?
तुमची.
हा
अरे तू नवऱ्याला घाबरत नाही का?
आता
नाही का?
घे माझ्या नवऱ्याचा नंबर घे.
पाहू ना आता आल्यावर काय होतं. हा सांग नंबर सांग.
8208.
हा 8208
44
44 61.
61.
म्हणजे तिच्या नवऱ्याचा नंबर पाठ आहे काय?
मग हिचा नाही लागला तर मग मी तिच्या नवऱ्याच्या फोनवर लावून चौकशी.
तिचा नवरा असं पाहिजे जाऊ नाही का?
नाही मी कुठल्या तरी बाईला बोलायला होतो.
हा काय बोलायला लावी त्या कुठल्या बाईला?
हा
हा तुम्हाला लाजाचा पत्ता आहे का काही?
फोन उचलला, बोल.
हा हॅलो, हा कोण समा बोलतोय का? हा तर मग ते इकडे ये बरं तू, या आपल्या याच्या जवळ एक ते लॉन्स आहे, रामकमल लॉन्स म्हणून आहे. हॅलो, हा म्हणलं तो रामकमल लॉन्स आहे ना तिकडे ये तू. मी गंगेची बायको बोलत आहे, कवी. नाही ती तुझी बायको आहे ना, हा बायकोचं नाव काय? हा सोना. सोना तिनं पाय किती भारी सोनं केलं बा आयुष्याचं. इकडे ये,
झालं ना
तोंड जोडायच्या माळ्यामध्ये.
अगं काय सांगते माझ्या नवऱ्याला?
काय सांगती तू?
हा.
गप गप सटवे. तू येतो का का इकडेच तिचा पेस पाडू मी? मला सांगलं की हा ये लगेच. हा आता पाहू ना तो आल्यावर काय तो दिवे लावी.
तुला. होय, तुझ्या तोंडाला जीभ बीबला हाडबीड आहे का नाही?
नाहीये नाहीये.
हा
बस तू खाली इकडं बस.
ए चिल्लावू नको, बसते मी.
बरं मी काय म्हणतोय ऐका.
येऊ दे, माझा नवरा येत आहे ना, बसत आहे मी, थांबू नाही इथे.
बरं
बिनलाजीच हो तू.
मी काय म्हणतोय, मी जरा जाऊन येऊ का?
काय
मला बाथरूमला आलं जोरात.
चटी धागा, चटी धागा.
हा इथं धुयायला लागेल तुला.
मा काय लय आडलंय केटर, मा केटर नाही आडलं धुवायचं झालं.
हा मग मला जाऊ दे ना.
इथून माग धुतलं केलं, आता आता नाही रिकाम्या हातात राहायला. हा आता गपचीत बसायचं इडच, कळलं का?
हा का, बस बस तू पण बस.
हा पाहू आता तो आल्यावर काय दिवे लागत या. त्यांनी हेच शिकवलं का याच्या काढी तीन त्याच्या काढी तीन.
बसते ना.
अरे पण कशाला नाही ती पिढा आला.
काय बघितलं का तू काढतानी?
सामा का?
तू इकडे काय कर? 2 मिनिट, काय करेल तू इकडं?
बसली होते इथे, यांचं पोटात दुखायला लागलं होतं तर मी यांना बघून बसली इथे.
आता वडी धरली.
हा हा कोण आहे?
ह्या हिचा नवरा.
मग तिच्या नवऱ्याचं दुखाचं तू काय करत होती?
मी त्यांच्या मदतीसाठी थांबले. मी
मी इथं
तू
रिक्षावाल्याला बोलवून यांना दवाखान्यात
झाडाखाली.
काय चोळून देत होती?
पाठवणार होते.
चोळून देत होती तू?
अहो, त्यांचं पोट दुखत होतं म्हणून मी त्यांना बघून थांबली. आता एकामेकाची मदत करावं लागते
अच्छा, मग पोट चोळून देत होती का?
हा
ना.
एक मिनिट,
पोट
हा
तो नाव सामा आहे ना?
हा,
ही तुझी बायको आहे का?
माझीच बायको आहे, त्याच्यामुळे मी तिला बोल राहिलो ना.
हा का?
हा,
बरं भाऊ, त्या बायकोला हे शिकवलं का तुला? दुसऱ्याच्या नवऱ्या संग पिक्चरला जाय, त्याला जाय, त्याला.
येडे, तिला मी 3 टाइम लावणी करतो, 3 टाइम,
हा
सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम लावून घास कापायला.
कायला ते घास कापायचं जाऊ दे, ती पिक्चरला चालली मानावऱ्या संग आज पुष्पा टू.
शिक जा म्हण मी शिका काय इकडे बा, काय आलं?
पिक्चरला कुठे? पिक्चरला त्यांना रिक्षासाठी बोलली होती दवाखान्यात
आणि वरून
तुला पिक्चर दाखवू का?
न्यायसाठी.
वरून काय म्हण,
अहो, त्यांना रिक्षामध्ये
हा,
यो काय म्हणतो माहिती?
बसून त्यांना दवाखान्यात पाठवणार होते.
हा का बरं करू राहिला?
पोट दुखतंय माझं.
तो पोट दुखत मला माहिती आहे, नको सांगू शाजूकपणा.
हा
हा ऐक, यो काय म्हणला माहितीये का?
नाही, नेमकं काय प्रकार झाला मला सांग बाई. हा हा हा,
मानावरा आमच्या दोघांचं लप
गप गप ना.
लफडं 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 लफडं, हा लफडं
काय दाबीतो आता. हा
नाही
अहो, असं काहीच नाही
लफडं,
बाबा, तिला कशाला मारत?
हो.
बस बस बस, लफडं
तिला नको.
हे काही बोलती,
लफडं
तुझा झाला का मनाचा
हे काही सांगते.
लफडं, हा लफडं, हा
समाधान?
अरे मला मारितो का?
कसं लफडं
मला मारितो?
हा
हा
का ग?
आग लावून दिली माझ्या घरामध्ये हिनं. असं काहीच होत नाही,
आगला काय बाय
हा
काही होत नाही. तुझ्या नवऱ्याची मदत करायला बसली होती मी.
नाही, मानावरची मदत.
हा
मानावरा मला माहिती आहे ना किती चांगला आहे, किती चालू आहे म्हणून. आणि तू
बाई, तू
ते तुला
का
फक्त सांग, तू फक्त सांग, हिचं लफडं आहे का खरंच लफडं आहे का?
माहिती?
लपड आहे.
तू यांना करताना पाहिलं का?
काय बघितलं तू?
करताना पाहिलं का तू यांना?
पप्पी घेताना पाहिलंय म्या.
अय तुझ्या आईच्या वाट्यात रोट्यात तुझ्या रांड उंडगीचे.
हा पप्पी देते,
अगं काहीतरी बोल.
सांगा ना, हे कसे सांगत आहे?
पप्पी देते,
खोट बोलती.
काय करत होतो आपण?
अय
पप्पी देते.
काय
खोट बोलती
हा
मी खोटं बोलन?
साधी बटक भवानी घास.
मी जर खोटं बोलत असते तुला फोन करून बोलावलं असतं की इकडं.
हा, मला सांग कशी कशी पप्पी घेतली?
हा या बाय अशी घेतली इकडे पाय, या असं.
मला मला सांग कशी पप्पी घेतली? हा ये बाबा, अशी पप्पी घेतली
कशी?
हा
तू? अशी अशी पप्पी दिली, अशी पप्पी दिली, हा हा
आणि तू कशी पप्पी घेतली? तू कशी पप्पी घेतली माझ्या नवऱ्याची?
मी घेऊन दाखवली.
हा अशी पप्पी घेतली?
घेऊन दाखवली. तुझ्या नवऱ्याची घेऊन दाखवायची ना. आता मी नाही म्हणेन का तुझ्यासाठी?
इकडे आहे बरं,
नवऱ्याची कशी
हा
इकडे इकडे
घेतली मग तो?
मी पण म्हणणार ना तू माझ्या
तू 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 इकडे.
मी काय
नवऱ्याची कशी पप्पी घेतली?
अगं तू इकडे नाही, तू इकडे ये.
तिने कशी तुमची घेतली तशी मी घेतली त्याची.
नाही नाही, मला एक सांग, मला सामान्य व्यवस्थित कशी घेतली?
आता
मला डबल घेऊन दाखव.
या बा अशी घेतली.
हा हा अशी अशी, हा
आता तुम्ही कशी तिची पप्पी घेऊ देता? तुम्ही कशी तिची पप्पी घेऊ देता तिला?
तिने करून दाखवलं मला कशी घेतली ते.
तिनं करून तिच्या नवऱ्यासाठी तर करून दाखवू शकत होती नवऱ्यासोबत.
कशा कस काय? हा नाही, पण तू घेतलीस का?
आता काय झालं तुला?
हा
हा
तू घेतलीस का?
काय झालं
हा
हा
आता? काय नाही राहिलं ती बघायचं, ती झालंय सगळं.
काही नाही राहिलं, घरी चला तुम्ही.
आता तुझ्या तर आईच्या वाट्यात रोट्यात तुझ्या
हा
म्हणजे का हो?
तुला तू थांब रे. हा तू होय
हा
अय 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 अय,
नाही
दुसऱ्याला सांगते स्वतः कशी आहे,
नाही, लफडा तुमच्या दोघांचा,
नाही
दुसऱ्याला
तुम्ही भांडणं का
नाही
सांगते ही स्वतः कशी आहे.
बरं करू राहिले?
भांडणं का करते?
माझ्या समोर माझ्या नवऱ्याच्या
का बरं करता?
माझ्या समोर त्याच्या पाप्या घेते
पप्प्या घेता. हिनं बघितलं का?
हा
माझ्या समोर त्याच्या पाप्या. इकडे इकडे त्या दगडात तुला आउट करून टाकीन. इकडे
इकडे
काय मला
इकडे.
ये बाई, तू बाई इकडेच ये. तू आता येच खरंच, ये इकडं, येच आता
काय मला एका दगडात आउट करशाल?
हा मग
इकडे.
हा, आईची काळी जा तुझे.
का?
हा, तू पप्पी घेतली.
ही पिक्चरला चालली होती मानावर सांग.
तुम्ही कशी तिला पप्पी घेऊ दिली?
दगड खाली टाका.
हा.
तू इकडे ये. नाव काय याचं आलं?
गंग्या.
गांग्या, तू इकडे ये.
हा, आलो.
तू इकडे बस खाली तू आता.
हा, बसलो.
मला एक सांग, तुला माझी बायको कशी काय आवडली?
हा. हा.
माझीच बायको तुला कशी काय आवडली?
कशी आवडली म्हणजे काय झालं माहिती आहे का?
हा. हम्म.
ए, आमचं आहे ना, जसं तुझं लग्न झालं का, तू पाच परत नाही गेला होता का सासरवाडीत?
हा. हा. हा हा.
त्या दिवशी आलास का?
हा.
स्टँडवर तिला थांबवली होती.
परत मुळाला.
हा.
हा, आणि तू बाथरूमला गेला होता.
हा.
त्या दिवसापासून आमचं जमलं.
नाही का?
आता खरंच सांगतो मी पण.
हा.
म्हणजे असं एवढे दिवस तुम्ही दोन दोन चार चार दिवस जात होते, याच्यासाठी जात होते का?
हा मग. अगं तू.
मला सांग, तू हनीमून माझ्यासोबत केला, हं?
हा.
म्हणजे याच्यासोबत काय सांग संबंध लफडं करायचा?
ती मला आवडले म्हणून.
हा, कळलं का? मी आवडलो.
बरं ऐक ऐक बाई, तू इकडे ये. तू इकडेच ये आता.
मग आता मला हेच आवडले.
ये इकडे आता.
हा.
तुला तो आवडला का?
हा.
जाय जाय तू.
उठ उठ, लगेच निघ.
जाय जाय. जाय आता त्याच्या बरोबर जाय.
काही गरज नाही. हा, चला.
आणि काय अय,
ये ये बाई, तू ये.
चला.
आता काही गरज नाही.
अय, तुझं काय? हा.
आता आम्ही दोघं.
हा ये आता तू ये ये इकडं.
हा.
हा हा.
जा तुम्ही दोघं, आम्ही दोघं जाते.
आता अय बाई, एक काम कर, त्यांना ते आवडलं ना, मग चाल तू माझ्याबरोबर चाल.
हा. हा.
हा, जाऊ दे, मला काळी दोन गोरी भेट राहिली ना,
तुम्ही माझ्यासोबत चला. चला.
हा.
मला काही फरक पडत नाही.
नाही, बरं झालं.
हा.
उलटी काली आहे तो क्या हुआ, दिलवाली आहे. ही गोरी लय देखणं दिवाय आग लावणारी. आता मी या काळीलाच घेऊन जातो.
हा.
जाय घेऊन.
हा, जातो.
जाय घेऊन.
जा घेऊन.
चला.
नाही.
निघ.
हा, अरे विचार कर तूच आता. तुझी बायको तर तशी नाही.
हा.
म्हणजे कसं, नवरा समोर असताना दुसऱ्याची पप्पी घेतली का तुझ्या बायकोनं?
हे जाय.
घेतली का?
जाय.
नाही, पण तिने घेऊन दाखवले ना फक्त.
हा, मग घेऊन दाखवली ना.
हा.
हे किती चालू बाय हे बघ आता तू.
हा, जाय.
मग तू आज लपडत नाही तुझे काय बाय?
जाय निघ.
माझ्या समोर पप्पी तुमची घेते हे मी
हा हा
नाही, निघतो निघतो.
घेतली का तुमच्या समोर त्यांची पप्पी?
हा.
निघतो बरं का.
हा, जाय.
हा.
चला.
जाय तुम्हाला.
नाही नाही, तू चल, तुला ना सोन्यासारखी सांभाळीन.
हा.
चला.
आणि तू घरात येऊ नको. घरी आली ना कुऱ्हाडीनं तोडीन तुला.
मला यायचे घेणं नाही.
बरं मग गंगाराम, मला एक सांग.
काय?
आता मी हिच्या आईबापाला काय सांगू?
कोणाच्या?
हिच्या आईबापाला काय सांगू?
गेली मान दुसऱ्या दार धरून.
सांग, गंगाराम बरोबर गेली.
हा, थांब, मला एक सांगून देऊ ते.
हा, सांग सांग.
सांगा.
हा.
सांग, भेट नाही मी पण.
हॅलो सासूबाई, अहो का वागण्याची पद्धत झाली का? हा, तुम्ही काय वळण नाही लावलं पोरीला? अहो चालली ना ती गंगाराम बरोबर.
हा, चालली चालली.
बोला बोला, तिच्याशी बोला.
हा, जाते मी गंगाराम सोबत.
हा, बोल बोल बोल, सांग तुझ्या आईला.
हॅलो. हा, चालले मी गंगाराम सोबत. नाही, मला गंगाराम आवडला, मी चालले.
हा.
माझा नवरा मला बिलकुल आवडत नाही. माझ्यासोबत दुसऱ्यासाठी झगडे करत असते आणि माझ्यासमोर पप्पी घेते दुसऱ्याच्या बायकाची. आता मग गंगाराम सोबत चालले.
हा.
घ्या.
असं सांगा तुझं लपडा होता म्हणून.
हा.
हा, लपड आहे ना.
हा
हा, थांब थांब जरा.
हाय ना, सांगितलं ना.
हा
हिच्या ना, हिच्याच आईला लावलं मी. थांब जरा, कोकूच कोंबडा.
हा?
हिच्याच आईला सांगतो मी.
हा, सांगा सांगा.
सांगा सांगा आता.
हॅलो. हा सासूबाई.
तिने साम्या धरला म्हणा आता.
जावाय जावाय, मी याला जावाय जावाय म्हणू नका आजपासनं.
असं का बोलताय म्हणजे? तुमची पोरगी माझ्या समोर दुसऱ्याचा मुका घेती, काय लाज वाटते का तुम्हाला?
आणि मी दुसऱ्या बाईला पिक्चरला घेऊन चाललो होतो म्हणा, ते सांगा ना, तिच्या पप्प्या घेत होते ते सांगा ना.
हा चाललं मी गडी आहे, पाहिजे तेवढा 50 घेऊन जाईल.
हा
हा
पाच मुळापासून लपड होतं सांग.
5 मुळापासून लपड होत
हा
तुझा का माझं?
तुमचं. हा
अरे माझं नव्हतं, आत्ता खरं लपड आहे माझं.
आणि जा निघा मग, सोडून द्या, गरज नाही.
आणि तुमच्या पुरीला आजपासून सोडून दिली, मेलं तरी माझ्या दरवाज्यात पाठवू नका आणि तुम्ही पण येऊ नका.
हा नाही येणार.
तुमचा जाळ धूर सांगा निघू द्या तिकडे तुमच्या आईच्या गावात पाय तुमच्या.
हा जा निघा, निघा.
तू चल, तू चल चल चाललोच
चला चला.
हा जा.
घेऊन.
जाऊ दे जाऊ दे.
बरं झालं आपली प्लॅनिंग सक्सेस झाली. मला बी तूच पाहिजे होता, तुला बीच पाहिजे होते.
कस काय डोकं लावलं तू? कस काय डोकं लावलं तू?
भगवान, जमलं.
मग डोळाच होता त्याच्या दोघांवर.
हा का?
हा तिने काय म्हणजे ना, तिने अशी पप्पी बिप्पी नव्हती घेतली, पण त्यांचा पिक्चरला जायचा प्लॅन होता आणि त्यांच्या दोघांचं लपडं होतं, मला तर माहितच होतं आधी.
हा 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 का? हा ना.
आणि मी जर असं सांगितलं असतं तर तो भरोसा नसता बसला तो बायकोचं लपडं आहे म्हणून.
पण आपल्या लग्नाच्या आधीपासून ते त्यांना कुठं माहित होतं.
चल पिक्चरला पुष्पा 2.
चल तेव्हा आईला. चल.